तुम्ही आले ना जाऊन त्यांच्यासाठी?
आम्ही तुम्ही सोडवली ना, परत तुम्हाला वाढवायचं तर वाढवा.
मी वाढवतोय. हॅलो.
बोलते ना मी नीट तुमच्याशी.
ठीक आहे.
माहिती ह्यांना त्यांना दोघांना समजवते ना, हे व्हिडिओ काढून.
बंटी शेठ. हॅलो. दादा, पोलीस पोलीस चौकीचा नंबर दे रे.
शिव्या देते ना आई बापाने असं शिकवण दिली, मोठ्या माणसाने कसं बोलायचं ते. हा? एवढी अर्थ घेऊन
हे जायचं नाही इथून तुम्ही. मी जाऊ देणार नाही कोणालाच.
करणारच आहे तुझ्या.
बाळा, तू पण जर सॉरी बोलून गेली असते, एवढं काही झालंच नसतं ना.
सॉरी.
मला काय म्हणायचंय? मी तुला काय बोललो का?
आम्ही सॉरी बोललेलो होतो.
बरं, मी ऐक ना, मी तुला काय बोललो?
अरे, तू
विषय काय आला असं माहिती का? तू स्वतः गेली असती खाली, आम्हाला काही नसतं झालं.
हॅलो.
गेली असती.
मग
ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, ठीक आहे. तुमचे हे ना, ठीक आहे.
अगं, तुझ्या आई बापाने हे शिकवलं का थोबाड आहे?
ए अरे.
तेच म्हटलं, तुझ्या आई बापाने हे शिकवली हा?
तुला घरी गेल्यावर सांगतो मी आता. तू घरी चल.
ए दादा, मी बोलली का बाई चूक
बरं ऐक ना, तू लहान आहे, जाऊन दे सोड. बरं ऐकते का माझं? अहो, तुम्ही तरी गप बसा राव, ते पण नाही गप बसा ना, बस की गप राव.
घ्यायचं का आम्ही? हा? मार मारलेली झाली
बरं ऐका ना, मी काय
लाथा मारते ती मला.
अहो, ऐक.
किती लात मारली आहे ना ताई?
मारली.
ऐका ना.
मी तुमची माफी मागते
कसली मारते तिने मारली पाहिजे.
ऐका ना.
मी मारते तिला.
तुझ्या माणसाने अडवलंय, आमच्या माणसाने नाही कोणी अडवलेलं तुला. तू ऐक ना, तुला सांगू का, आमच्या माणसाने नाही अडवलेलं तू.
ताई, ए ताई, हिला घेऊन जा. हे विषय वाढून जाई ना, विषय वाढव उद्या, लक्षात ठेवा.
उद्या
मी मीडियाला बोलू शकतो एका मिनिटात.
बाहेरून
मीडियाला, मीडिया बोलो, मीडिया इथे, मीडिया बोलो, मीडिया.
नाही, आम्ही हा, आम्ही करणार.
मी कोण आहे माहिती का? ही दादागिरी करते.
आम्ही आई बाबा पोरीचे.
काय, मी ड्रेसवर नाही म्हणून?
आम्ही मागच्या गाडीवर होतो.
हा?
हा, ते
शिवाय ते तिला लात मारली माझ्या सासूबाईला यांनी.
मारली.
मी ड्रेसवर नाही म्हणून का?
तेच म्हटलं, लाज वाटायला पाहिजे.
आज ही तर शिवाय देते आणि माझ्या आईला, बहिणीला.
खाली
मीडिया बोलू का इथं?
मारते लाथा.
ओके, ठीक आहे.
हा?
ईशा, ए ईशा, तू इकडं हो ना. ए तुझ्या इकडं हो.
थांब, तिला बघतोच आता. हा, ना द्याव आमची.
माझी नात, माझी मुलगी ती, माझी माझी मुलगी ती.
आम्ही
मी तिच्या माती मागवतो, मला माहिती होतं. ठीक आहे ना? यांनी शिवाय दिल्या आधी बरं का. या दोघींनी, या दोघींनी शिवाय दिल्या, या दोघींनी, ही आणि ही, ही दिदी आणि ही दिदी.
ऐक ना.
मी बहीण म्हणलो यांना आणि मला अरेतुरे केलं या दोघींनी. या दोघींनी मला अरेतुरे केलं, या दोघींनी. या दिदी, ही एक दिदी, मी तिला ही माझी बायको, माझी आई आहे ती.
बायकोने हात उचललाय. तुमच्या बायको. हा, ठीक आहे.
हा, तू लात मारली हिने माझ्या आईला.
हा.
हिने लात मारली, मारली, मारली ना?
मी लात मारली, हो. हो, मारली.
ओके.
माझ्या अंगापर्यंत आलं तर मी लात मारली.
बाई, पोलिसांना फोन कर रे. अजय, मा भाऊ येतो, मा भाऊ येतो.
हा, फोनमध्ये काय पोलिसांना करायला ओके.
भाऊ, लाव रे. लात मारली माझ्या सासूबाईला हिने, या दिदीनी. लाव लाव, खरंच लाव पोलिसांना फोन. आणि केव्हापासून मला शिवाय देत आहेत.
कशाला? एक काम पोलिसांनी
ताई, तुम्ही जाऊ नका 5 मिनिटं.
खरंच फरक नाही पडत.
तुमचं काय असेल तुम्ही घरी दाजी नसो वांगाले.
नाही, आहे नाही.
हिने लात मारली बाई आईला माझ्या.
मारली, मारली ना. शिव्या आम्हाला पण देतात.
ए, कोणी काय बोलू नका. नाही नाही नाही, विषय नाही तो. उद्या मी सांग. ताई, एक मिनिट थांब.
ए, ही बारकी पोरगी ना, ही गाडी घेऊन चालली. हे एका गाडीवरती तिघं जण होते.
ए बाई, लावला का? बंटीला फोन लावले तर बंट्याला. बंटी इथंच असेल. अरे माझ्या सासूला लात मारली हिने आणि माझ्यावर दादागिरी, मला अडचणी डायरेक्ट. मी ताई म्हणतोय, दीदी म्हणतोय, तरी मला लात मारायला आली. माहिती का? 100ला मी फोन लावला गेला, उचलत नाही आहे गेले फोन पोलीस बी अशा वेळेला. त्या इथं कुत्र्यांचे तर पोलिसांच्या. शिंदे साहेबांना फोन लावला.
हा, मग मी माझ्या बाबासमोर शिव्या घालत नाही. बाप माझा आहे. मी बापासमोर घालत.
हॅलो. माझा व्हिडिओ चालू आहे. मारू दे, मारू दे, यांना मारू दे. आमचे माणसं येऊ दे, व्हिडिओ मारताय ना, येऊ दे व्हिडिओ मध्ये. मला विषय काही माहिती नाही. हा, आमचे माणसं येऊ दे व्हिडिओ मध्ये, मी सांगतो मग.
तिने लाथा मारल्या. ये इकडे, दाखवते तुझ्या कुस्त्या. ये, ये.
अरे, आपले पोलीस आहे, फोन लावला. नाही फोन. अरे, एवढी माणसं आहे, कोणी मदत करणार नाही माणसांना बोलवा जवळ पोलिसांना, नाही का? नुसतं पडणार. अहो, पोलीस येऊ द्या ना, पण काय प्रॉब्लेम काय? पोलीस आले तर मग बघू ना आपण लेडीजचा विषय. उचलत नाही ना फोन मला लावलेला. काय मी यांना जाऊ दे नाही पोलीस आल्याशिवाय पण. बस. ए!
आलती का बघायला?
ए ताई, शांत बस तू.
आता नाही का दिसत?
तू शांत बस ताई. मला असू दे, मी पोलिसांना बोलवलंय.
ए, बोलवा,
बोलवा, बोलवा.
अरे, चौकीला फोन लागत नाही. या केव्हाच्या दादागिरी करताय या तिघी चारी जणी, माहिती का? माझ्या सासूला आली आणि लात मारली हिनी. हिनी, सॉरी सॉरी, नाही, कुठे गेली ती? ही ही ही. हा, सॉरी ग ताई, तू ही ही. आणि मला पण अरेतुरे करत होती आई, माहिती का? मला माहिती नाही, मी विषय वाढवणार आहे. ही काय म्हणली? अहो, ती काय म्हणली, तुम्हाला विषय वाढवायचा आहे का? ही म्हणली, ही मी वाढवणार, तुला वाढू नको देऊ. तुला मी उद्या सांगतो काय आहे. हा, नाही नाही, उद्या सांगतोय ना कोण आहे आम्ही. आज व्हिडिओ काढतो आणि उद्या सांगतो मी कोण आहे. आता राहू दे, माझ्या प्रूफ आहे हा उद्यासाठी.
हो, बरोबर आहे. बरोबर, बरोबर, मी बरोबर तेच बोलते तुला. बरोबर आहे. काय वाटतं?
आपलं ते.
गाडी चालवत होती, मला लाथा मारत होते. हा? शिव्या देते घाणघाण.
काकू, ऐका ना, तुम्हाला
तुम्ही शिव्या कशाला देताय?
माझी पोरगी ती, माझी पोरगी ती. अरे मी काय म्हणतो, ती दिदी कुठे गेली? तिने हिच्या पोटात लाथ मारली माझ्या सासूच्या. याचा अर्थ आहे का? ही काय ही बघ ही. आणि मला काय म्हणते, "ए, चल" अशी मला. अजून काय सांगू तुला? हा सांगतोय, ऐकून घ्या आता. याला पण धक्क्या मारून.